जय भारत मित्रांनो, बहुजनांची लग्ने भट पुरोहितांद्वारे लावली जातात हे तर सर्वज्ञात आहेच. अशा लग्नांत मंगलाष्टके म्हटली जातात. या मंगलाष्टकांमध्ये मधुपर्क पूजन करा अशी एक ओळ असते.
आली लग्न घटी.
सामान्यतः आपण या ओळीतील मधुपर्क या शब्दाकडे फारसे लक्ष देत नाही, पण हा शब्द ब्राह्मणी संस्कृतीचे विकृत स्वरूप उघडे करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ब्राह्मणांना या शब्दाचा अर्थ विचारल्यास ते दही, तूप, मध यापासून बनवलेला पदार्थ असे उत्तर देतात. याचा अर्थ असा की मधुपर्क हा एक खाद्यपदार्थ आहे. तो खरंच दही, तूप, मध यापासून बनवला जातो की अन्य पदार्थापासून बनवला जातो हे पाहण्यासाठी तो पदार्थ केव्हा खाल्ला जातो या संदर्भात मनुस्मृती काय म्हणते ते बघूया. मनुस्मृतीतील अध्याय तीन श्लोक एकशे एकोणीस मध्ये या संदर्भात म्हटले आहे की राजा, पुरोहित, शिष्य, गुरु, प्रिय मित्र, जावई, सासरा आणि मामा हे जर एक वर्षानंतर आपल्या घरी पाहुणे म्हणून आले तर त्यांना मधुपर्क सेवन करण्यास द्यावे. आपस्तंभ गृह्यसूत्र भाग तीन श्लोक आठ, बोधायन गृह्यसूत्र भाग एक अध्याय दोन श्लोक एक, मानव गृह्यसूत्र अध्याय एक श्लोक नऊ, काठक गृह्यसूत्र अध्याय चोवीस श्लोक एक ते तीन यानुसार नवरा नवरीच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना दिली जाणारी मेजवानी म्हणजे मधुपर्क होय. आपस्तंभ गृह्यसूत्रानुसार मधुपर्क हा नवरा नवरीच्या विवाहावेळी केल्या जाणाऱ्या विधी संस्कारांचा एक भाग आहे. सांख्ययान गृह्यसूत्र भाग एक अध्याय बारा श्लोक दहा नुसार मधुपर्क लग्ना अगोदर आणि लग्नानंतर अशा दोन प्रकारचे असतात. मनुस्मृतीमध्ये अध्याय तीन श्लोक एकशे वीस मध्ये मनु म्हणतो, राजा आणि ब्राह्मण हे जर यज्ञकर्मात सहभागी असतील तर त्यांना मधुपर्क सेवन करण्याचा अधिकार आहे. या व्यतिरिक्त इतर जागी त्यांना मधुपर्क सेवन करता येणार नाही. पशुहत्या कोठी केली पाहिजे या संदर्भात अध्याय तीन श्लोक एक्केचाळीस मध्ये मनु म्हणतो, मधुपर्क, यज्ञ, श्राद्ध आणि देवकर्म या ठिकाणीच पशुहत्या केली पाहिजे, अन्य जागी नव्हे. तात्पर्य हे की मधुपर्क हा पदार्थ यज्ञात केल्या जाणाऱ्या पशुहत्येशी संबंधित असलेला पदार्थ आहे. मध, दही, तूप यांचा उपयोग करून बनवलेला मांसयुक्त पदार्थ असे त्याचे स्वरूप आहे.
मग प्रश्न असा उपस्थित होतो की यज्ञात कोणत्या पशूंचा बळी दिला जात असे? तर यज्ञाच्या विविध प्रकारानुसार त्यात वेगवेगळे पशु बळी दिल्या जात असत. जसे की अश्वमेध यज्ञात घोड्याचा, गोमेध यज्ञात गायीचा आणि नरमेध यज्ञात माणसाचा बळी दिला जाई. ऐतिहासिक तथ्य असे आहे की ब्राह्मणांना गोमेध यज्ञ अतिप्रिय होता. ब्राह्मणांचा सर्वात पवित्र ग्रंथ मानल्या जाणाऱ्या ऋग्वेदात ब्राह्मण यज्ञप्रसंगी गायीचा बळी देत आणि त्याचे सेवन करत असत अशा अर्थाच्या ऋचा आहेत. ऋग्वेदातील मंडल दहा सूक्त शहाऐंशी ऋचा चौदा यामध्ये म्हटले आहे की इंद्राणीद्वारे प्रेरित यज्ञकर्ता माझ्यासाठी पंधरा ते तीस बैल कापून शिजवतो, ज्यांना खाऊन मी धष्टपुष्ट होतो ते माझ्या नसानसात सोमरस भरतात. ऋग्वेदातील मंडल दहा सूक्त अठ्ठावीस ऋचा तीन मध्ये म्हटले आहे की हे इंद्र, अन्न सेवनाच्या इच्छेने तुझ्यासाठी जेव्हा हवन केले जाते तेव्हा यजमान शीघ्रातिशीघ्र सोमरस तयार करतो, तो तू पितोस. यजमान बैल शिजवतो आणि त्याला तू खातोस. याचा अर्थ असा की बहुजन समाज जोपर्यंत निद्रिस्त होता तोपर्यंत ब्राह्मण बिनधास्त गायी कापून खात होते. पण भारतातील बहुजन समाज हळूहळू जागृत झाला. ब्रिटिश राजवटीमुळे त्यांना लिहिण्या वाचण्याचा अधिकार मिळाला. त्यांनी ब्राह्मणांचे ग्रंथ वाचण्यास सुरुवात केली आणि तेव्हापासून बहुजन समाजाच्या दबावामुळे ब्राह्मणांनी यज्ञाच्या वा त्यांच्या लग्न समारंभाच्या निमित्ताने गायी कापणे आणि खाणे सोडून दिले आणि ते शुद्ध शाकाहारी बनले. पण याचा अर्थ त्यांनी त्यांच्या प्रथा परंपरा सोडल्या असा नाही, तर प्रतिकात्मक स्वरूपात त्यांनी हे काम सुरूच ठेवलेले आहे हे लक्षात घ्यावे. माझ्या माहितीप्रमाणे आजही ब्राह्मण त्यांच्या लग्न समारंभात कणकेची अर्थात गव्हाच्या भिजवलेल्या पिठाची गाय कापतात. यज्ञात तर हे शक्य नाही, कारण आता यज्ञ तर तसे होतच नाहीत आणि झाले तरी त्याकडे मीडिया आणि बहुजन समाजातील जागृत जनता यांचे बारीक लक्ष असते. त्यामुळे अशा सार्वजनिक ठिकाणी ब्राह्मण आपली शुद्ध सात्विक शाकाहारी मुद्रा धारण करतात. तात्पर्य हे की मधुपर्क हा गायीच्या मांसापासून आणि विशेषतः वासराच्या मांसापासून बनवला जाणारा पदार्थ आहे. तेव्हा आपल्या लग्न समारंभात जर एखादा भटपुरोहित मधुपर्क पूजन करा असे बोंबलत असेल तर पहिले त्याच्या थोबाडात वेदपुराणातील मधुपर्काच्या सत्य हकीकतीचा बोळा कोंबून त्याचे थोबाड बंद केले पाहिजे. थोडक्यात, भटमुक्त व्हा, भयमुक्त व्हा, शोषणमुक्त व्हा. जय भारत.